कुरुल येथील प्राध्यापक माऊली जाधव यांची राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या जिल्हा सरचिटणीसपदी निवड. मोहोळ तालुक्यातील कुरुल येथील रहिवासी प्राध्यापक माऊली जाधव यांची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या जिल्हा सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. त्यांना निवडीचे पत्र पक्षाचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंके यांनी दिले. पक्ष बळकट व मजबूत करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विचार व कार्य आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवावे व पक्षाशी एकनिष्ठ राहून पक्षवाढीचे कार्य करावे, असे जिल्हाध्यक्ष साळुंके यांनी दिलेल्या पत्रात नमूद केले आहे. प्राध्यापक जाधव यांच्या निवडीचे माजी आमदार राजन पाटील, आमदार यशवंत माने, लोकनेते शुगरचे अध्यक्ष बाळराजे पाटील, सिनेट सदस्य अजिंक्यराणा पाटील, माजी कृषी सभापती जालिंदर लांडे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष प्रकाश चौरे, उपसरपंच पांडुरंग जाधव, सुरेश जाधव, राजाभाऊ खराडे, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब लांडे आदींनी अभिनंदन केल्याची माहिती प्राध्यापक माऊली जाधव यांनी शुक्रवारी पत्रकारांशी बोलताना सांगितली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.